बारामतीत आज नमो महारोजगार मेळावा, चौदा हजार युवकांना रोजगाराची संधी. शरद पवार कार्यक्रमाला जाणार का याकडे लक्ष. शिंदे फडणवीस अजितदादा आज अमोल कोल्हे यांच्या होम पिचवर. कोल्हे यांच्या विरोधात महायुतीला उमेदवार सापडेना, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. सुनेत्रा पवारांनी घेतली काँग्रेसचे माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची भेट, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. सर्व पक्षांना संपवून भाजपला एकट्यालाच जिवंत राहायचंय का? रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जागेवरून रामदास कदम यांचा संतप्त सवाल. नंदुरबार लोकसभेची उमेदवारी मलाच मिळणार, खासदार हिना गावित यांना विश्वास. नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेस संपुष्टात आल्याची टीका. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची काँग्रेस पक्षाला कायदेशीर नोटीस, मुलाखतीचा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने ट्विट केल्याचा आरोप. थोरवे आमचे चांगले मित्र आहेत, काहीही वाद झालेला नाही, दादा भुसे यांचं स्पष्टीकरण. तर लखडलेल्या कामावरून मतभेद झाल्याची थोरवेंची कबुली. पाच दिवसांपासून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी शेतकऱ्यांसाठी या बिऱ्हाड आंदोलनाचा आज फैसला. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगारानुसार पन्नास टक्के पेन्शन दिली जाणार, मुख्यमंत्री शिंदेंकडून सभागृहात निवेदन. आंगणेवाडीच्या भराडी देवीचा उत्सव यात्रेची जोरदार तयारी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही घेणार देवीचं दर्शन.